गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि टाईम झालाय बघा, 6 वाजून 28 मिनटं झालेत मॉर्निंगचे. आणि CNG वगैरे सगळं भरून झालं आहे माझं आत्ता. आणि किलोमीटर वगैरे पण झिरो केलेलं आहे. आणि तारीख आहे 5/2/2026. आणि सगळे डिव्हाइस पण ऑन केलेले आहे, ola, uber, Rapido सगळं. कारण आता बिझनेस थोडा कमी आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर निघावं लागणार आहे. बघू आज लवकर निघून किती काम होतो. मग बघू आज दिवसभरात काय होतंय, कुठं कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, सगळं ह्याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला, फर्स्ट राईड आली की देतो अपडेट. टाईम झालाय 8 वाजून 33 मिनटं झालेत आणि आपली राईड फक्त दोन झालेत आत्तापर्यंत, कारण काम खूपच स्लो आहे. कारण हे पण दोन राईड उबर गोमध्ये केलेले आहेत. तर पहिली राईड आपण घेऊन आलो होतो भोसरीवरून शिवाजीनगर, त्याचे आपल्याला 15 किलोमीटरचे 242 रुपये भेटले होते. आणि त्याच्यानंतर शिवाजीनगरवरून इथं एरंडवणेला आलो आहे, 4 किलोमीटरची राईड होती, 123 रुपये भेटले आहेत आपल्याला. आत्ता एक राईड आलेली आहे MIDC पिंपरीची. चला, यांना पिकअप करू आणि देतो अपडेट. आपलं झालंय ड्रॉप. हे बघा, तातोडे तलवडेची येते, 8 किलोमीटर 166 रुपये. तलवडेले तिकडून काय भेटणार नाही आपल्याला. तर 9 वाजून 20 मिनटं झालेत आणि मी पोचलो आता पिंपरीमध्ये. आणि ह्याचे आपल्याला 17 किलोमीटरचे 305 रुपये भेटलेत. आणि ही राईड सेडानमध्ये होती. आता इथून बघू कोणती राईड येते, कारण इथं महिंद्रा अँथेनिया, महिंद्रा लाईफ स्पेस वगैरे जवळ आहे. तर बघू, नेक्स्ट राईड आली की देतो अपडेट. कुठली येते? खेड तालुका, चाकणची यायला लागले, नको आहे चाकण. टाईम झालाय बघा, 2 वाजून 23 मिनटं झालेत. तुम्हाला मी लास्ट अपडेट दिलं होतं, पिंपरीला होतो. खूप वेळ झाला अपडेट दिलं नव्हतं. तिथून मला एक अर्धा तास थांबल्याच्या नंतर मला एक गोखलेनगरची राईड येते. त्याचे आपल्याला भेटतात 14 किलोमीटरचे 287 रुपये. त्याच्यानंतर मग गोखलेनगरवरून आपल्याला कॅम्पची भेटते 7.5 किलोमीटरची, 202 रुपये भेटतात. आणि त्याच्यानंतर कॅम्पमधून आपल्याला भेटते वाकडची, शंकर कलाटे नगर, त्याचे आपल्याला भेटतात 335 रुपये. बिझनेस प्राईममध्ये होती. आणि मग वाकडवरून आपल्याला भेटते कुठं?
हिंजेवाडीची, हिंजेवाडी फेज 3. तर त्याचे आपल्याला 11.5 किलोमीटरचे 214 रुपये भेटतात. आणि त्याच्यानंतर मग तिथं एक अर्धा पाऊण तास थांबल्याच्या नंतर फेज 3वरून मी आता आलो आहे पिंपळे सौदागरला. त्याचे 14 किलोमीटरचे आपल्याला भेटतात 256 रुपये प्राईममध्ये. तर आता बऱ्यापैकी अर्निंग झाली, 1968 रुपये झालेत आतापर्यंत. टाईम झाले 2 वाजून 24 मिनटं झालेत. आता इथं ड्रॉप झालेला आहे, कारण आज पूर्ण उबरमध्येच काम झालेलं आहे. ओलामध्ये तर एकसुद्धा ॲक्सेप्ट होत नाही आहे. असे राईड येतात 500, 550, 600 असे राईड यायला लागलेत, पण काय ॲक्सेप्ट होत नाही आहे. तो मेन मुद्दा आहे. तर काय ॲक्सेप्ट कशामुळं होत नाही, काय होत नाही, मला काय कळेना ओलाचं. त्याच्यामुळं उबरचे थोडं रेट कमी आहे, पण ॲक्सेप्ट तरी व्हायला लागलेत. तर त्याच्यामुळं आज दिवसभर उबरचंच झालेलं आहे. तर बघू, आता 2:30 वाजलेले आहेत, 2 वाजून 25 मिनिट झाले. बघू संध्याकाळीपर्यंत, रात्रीपर्यंत किती होते, देतो अपडेट. मित्रांनो, टाईम झाला आहे बघा, 5 वाजून 56 मिनटं झालेत आणि मी आहे आता इमाननगरमध्ये. तुम्हाला मी लास्ट अपडेट दिलं होतं, रेल्वे स्टेशनला ड्रॉप केलं होतं. त्याच्यानंतर मुंडवाची येते, केशवनगर नाही जायचे आपल्याला, कारण केशवनगरला गेलो की तिकडं खूपच ट्रॅफिक लागते. तर मी संगमवाडीवरून इमाननगरला आलो. त्याचे आपल्याला भेटले 162 रुपये 6 किलोमीटरचे. मग तिथून इमाननगरला पार एक तास वेट केल्याच्या नंतर इथून आपल्याला एअरपोर्टची पडली, 3.5 किलोमीटर ड्रॉप होता, तर त्याचे आपल्याला 168 रुपये भेटलेले आहेत. आणि आता परत तीच राईड येते मुंडवाची, कारण मुंडव्याला आपल्याला जायचं नाही आहे, कारण तिकडे ट्रॅफिक लागली ना, मग तिकडं अडकून जाऊ आपण. तर तुम्ही जर संध्याकाळी 5 आणि 7च्या मध्ये आला तर इथं पंचशील बिझनेस पार्क म्हणून आहे, मोठी IT company आहे, ह्या साईडला येऊन थांबू शकता, कारण ह्या साईडने आपल्याला राईड भेटून जाते. नाहीतर इमाननगरमध्ये खूप वेळ थांबावं लागतं. तर आता एअरपोर्टला ड्रॉप करून ह्या साईडला आलो आहे मी, फिनिक्स मॉलच्या ह्या साईडला पंचशील बिझनेस पार्क म्हणून आहे. तर इथूनच राईड येते आपल्याला, कोणती राईड येते बघू. जर चांगली राईड आली तर ॲक्सेप्ट करून आपण निघू. तर ठीक आहे, आता हे लोगावची येते, लोगावला पण आपल्याला जायचं नाही आहे. तर ठीक आहे, एखादी मोठी राईड घेऊ, बघूनच घेऊ आपण आता. तर आली राईड तर देतो अपडेट. टाईम झालाय बघा, 8 वाजून 10 मिनटं झालेत आणि मी तुम्हाला लास्ट अपडेट दिलं होतं, इमाननगरला होतो. इमाननगरवरून 15 मिनटं थांबलो मी. तिथून काय लांब राईड काय भेटली नाही आपल्याला, येत होते पण काही ॲक्सेप्ट होत नव्हते. त्याच्यामुळं तिथून आपल्याला एक येरवाड्याची राईड आली. त्याचे आपल्याला 5.5 किलोमीटरचे 5.5 किलोमीटरचे 191 रुपये भेटले. तिथूनच लगेच मला खराडीची राईड आली, त्याचे 9.5 किलोमीटरचे 225 रुपये भेटले. आणि खराडीवरून एक अर्धा तास थांबल्याच्या नंतर मला आता इथं आलो आहे, कुठं, लोहगाव परवल रोडला. ह्याचे आपल्याला 12 किलोमीटरचे 312 रुपये भेटलेले आहेत. आता ड्रॉप तर झालेला आहे, पण इथून पडेल का नाही माहीत नाही, बघूया, वेट करू थोडा वेळ. जर पडली तर ठीक आहे, उबर गो वगैरे पण चालू करू, कारण आता आपल्याला घरीच जायचं आहे. त्याच्यामुळं कोणती पण एक पडली, कमी रेटवाली जरी पडली तर एक्सेप्ट करून घरी निघू आपण. तर चला, नेक्स्ट राईड आली ती देतो अपडेट. तर मित्रांनो, टाईम झाला आहे 9 वाजून 37 मिनटं झालेत आणि मी पोचलो आहे आता घरापाशी, म्हणजे घराजवळच आहे, अजून एक 500 मीटर माझं घर राहिलं आहे. आणि आजची अर्निंग तुम्हाला दाखवतो, 3317 पूर्ण उबरमध्येच केलं आहे आज. तर तुम्हाला कॅल्क्युलेशन पण करून दाखवतो. 3317 मायनस पासचं, उबर पासचं 171 आणि ओलाचं 167, कारण मी एक महिन्याचं मारलेलं आहे. आणि आज गाडी चालली बघा, लगभग 200 किलोमीटर चाललेली आहे. आणि ह्याला अजून 2 पॉईंट राहिलेले आहेत माझे CNGचे. तर CNG गेले असणार आहे 600 ते 650 ते 700पर्यंत, म्हणजे आपण 700च पकडू, जास्त पकडू थोडं. याच्यातनं आपल्याला मायनस करायचं आहे 700 रुपये. तर 2380 रुपये आपलं आजचं प्रॉफिट झालेलं आहे. आणि आज पूर्ण टोटल 15 तास काम झालेलं आहे, कारण 6:30 वाजता निघालो होतो मी, आता वाजले 9:30, म्हणजे 8 वाजता लास्ट ट्रिप ड्रॉप केलेली आहे मी. तर घरापर्यंत यापर्यंत 15 तास लागलेला आहे. तर आज लवकर निघालो होतो म्हणून एवढं तरी झालं, काल तर 2500 झालं होतं. तर उद्या पण लवकर निघू. आणि परवा दिवशी काहीतरी स्ट्राईक आहे बोलायला लागलेत, आता बघू स्ट्राईक आहे का नाही आहे माहीत नाही. स्ट्राईक असेल तर मग घरीच राहू आपण, कारण स्ट्राईकमध्ये सगळं आपल्याला काय आहे, रेट वाढवणं गरजेचं आहे, कारण मीटरनी पण लोक देत नाही आहे पैसे, कारण त्यांना कळून गेलं की तीन कंपन्या, तिन्ही कंपनीमध्ये कोणतरी कोण येणारच पिकअप करायला, असं म्हणून त्यांना माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळं सपोर्ट करू स्ट्राईकला. तर ठीक आहे, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. गुड नाईट मित्रांनो.